किती मेहनत केली आणि कितीही पगार मिळाला तरी काही चुका ज्या असतात त्या तुम्हाला कधीही श्रीमंत होऊ देणार नाही. त्यापैकी काही चुका ज्या आहेत त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. अशा काही पाच चुका ज्या मी लोकांबरोबर डिस्कस केल्यानंतर वारंवार वारंवार कॅटेगरी लोकांची बदलते पण चुका मात्र बदलत आहेत आणि त्याच चुका जर तुम्ही करत असाल तर तुम्ही सुद्धा थोडंसं सावध व्हा आणि तुम्हाला काय करेक्टिव्ह स्टेप्स घेता येतील ते तुम्ही नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष गोसावी. गेल्या वीस वर्षांपेक्षा अधिक काळापासून मी लोकांना आर्थिक गायडन्स करत असतो. फायनान्शियल प्लॅनिंग बद्दल मी लोकांना मदत करत असतो. कुठे गुंतवणूक करावी आणि कशा पद्धतीने तुमचे फायनान्शियल ध्येय, फायनान्शियल गोल्सला अचीव्ह करावं याबद्दल लोकांबरोबर मी गाईड करत असतो. मी गाईड करताना लोकांना मी सर्व्हिस कॅटेगरीमध्ये ex army men, doctors, navy, self employed, professionals, businessmen या सगळ्या लोकांबरोबर कॅटेगरीमध्ये डिस्कस करतो. आणि साधारण काही ज्या चुका माझ्या समोर येतात ती लोकांची प्रोफाईल बदलते पण जो ज्या चुका घडतात त्या साधारण सेम असतात. त्यापैकी आज मी तुम्हाला पाच ज्या चुका आहेत ज्या मला कटाक्षाने जाणवतात ह्याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आठवणीने एंड पर्यंत पहा आणि जर तुम्ही एंड पर्यंत पाहिलात तर मी तुम्हाला एक टिप देणार आहे. ती टिप जर तुम्ही एंड पर्यंत पाहिल्यानंतर ती जर अंमलात आणली तर मी तुम्हाला ह्याची तरी गॅरंटी देणार नाही की तुम्ही श्रीमंत व्हाल का नाही, पण ह्याची गॅरंटी तुम्हाला मी नक्की देईन की तुम्ही गरीब राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिली आपली जी चूक होते ना, ही चूक होते की आजही ना आपण फिक्स्ड डिपॉझिट मध्ये इन्व्हेस्टमेंट ही सेफ मानतो. फिक्स्ड डिपॉझिटची इन्व्हेस्टमेंट सेफ आहे का? हंड्रेड पर्सेंट आहे. पण त्याचा ती फिक्स्ड डिपॉझिटची इन्व्हेस्टमेंट आपल्याला लॉंग टर्म Wealth क्रिएट करू शकते का? तर नाही. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की फिक्स्ड डिपॉझिट मधून येणारा जो रिटर्न आहे आणि आपल्याला जो ऍक्च्युली वास्तविक आयुष्यामध्ये जो रिटर्न आहे ह्याच्यामध्ये जर तुम्ही इन्फ्लेशन ऍडजस्टेड रिटर्न जर पाहिला आणि तो मायनस जर केला तर तुम्हाला कळेल की ह्याच्यामध्ये तफावत किती आहे आणि आपली ऍक्च्युली गुंतवणूक जी आहे ही गुंतवणूक केल्यानंतर त्याची प्राइस जी आहे, व्हॅल्यू पैशांची ती डिक्रीज होतीये, म्हणजे आपले पैसे जे आहेत ती डिव्हॅल्यू होत आहेत. त्याचं साधं उदाहरण म्हणाल तर समजा तुम्ही आज एक लाख रुपयाची गुंतवणूक केली आणि एक लाख रुपयाच्या गुंतवणुकीवरती साधारण तुम्हाला सहा टक्के व्याज मिळत असेल तर वर्षाला किती झाले तुमचे सहा हजार रुपये झाले. पण ह्याच्यामध्ये जर इन्फ्लेशन ऍड केलं आणि जे इन्फ्लेशन आज जर सेव्हन पर्सेंट असेल आणि इन्फ्लेशन जर सेव्हन पर्सेंट जर तुमचा महागाईचा दरच जर सात हजार रुपयांनी वर्षाला वाढत असेल आणि तुमच्या गुंतवणुकीवरती तुम्हाला फक्त जर सात हजार मिळत असेल तर तुमचा पैसा सेफ आहे, पण त्या पैशाची पॉवर ही डिक्रीज झालेली आहे. लक्षात येते? म्हणून मी सांगतो फिक्स डिपॉझिट कशासाठी आहे? फिक्स डिपॉझिट अगदी सेफ इन्स्ट्रुमेंट आहे, माझं त्याबद्दल काहीच दुमत नाहीये. पण फिक्स डिपॉझिट वरती Wealth क्रिएट होऊ शकतं का? तर आज तुम्ही जर मला विचारलं तर I really doubt, आणि मी हे कॉन्फिडेंटली सांगू शकतो की फिक्स डिपॉझिट तुम्हाला कधीच लांबपर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. मग फिक्स डिपॉझिट करू नये का? नक्की करावं. कोणी करावं याबद्दल तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दल सांगेन. दुसरी एक चूक मला कटाक्षाने लोकांची जाणवती, ही चूक आहे की लोक काय करतात बरेच वेळेला की रिटायरमेंटकडे दुर्लक्ष करतात. रिटायरमेंटकडे दुर्लक्ष करताना काय होतं, लोक काय करतात, लोकांना ना आजही ना प्रायोरिटीज कळत नाहीत. लोक काय करतात की त्यांच्या प्रायोरिटीज मध्ये त्यांना घर बांधणं ही एक प्रायोरिटी कन्सिडर केली जाते, त्यांना फॅमिली वेकेशन्सला बाहेर जाणं ही एक प्रायोरिटी कन्सिडर केली जाते, मुलांना हायर एज्युकेशन देणं ही एक प्रायोरिटी कन्सिडर केली जाते आणि एक्स वाय झेड अशा वेगवेगळ्या प्रायोरिटीज कन्सिडर केल्या जातात. आणि जेणेकरून आपण ते सगळ्या ऑनर करतो बरं का. आपली एक गोष्ट चांगली आहे की आपण आहे ना कुठल्याच प्रायोरिटीमधनं म्हणजे थोडक्यात कुठल्याच जबाबदारीमधनं आपण हात झटकत नाही. We try to fulfil all our responsibilities honestly आणि खरंच credits to all of us. पण हे करता करता आपल्याकडनं आपलं स्वतःचं रिटायरमेंट आपल्यापासून खूप लांब होत राहतं. आणि ऍक्च्युअली ज्यावेळेस आपण रिटायरमेंटच्या वयात येतो ना त्यावेळेस आपण जेव्हा मागे वळून पाहतो आणि आपल्याला जाणीव होती की अरे मला रिटायरमेंट करायला भरपूर काही काळ होता, भरपूर गोष्टी होत्या, मी करू शकलो असतो पण मी ते करू शकलो नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ना रिटायरमेंटला टॉप प्रायोरिटी ठेवली आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना तुम्ही, माझं हे म्हणणं नाही की तुम्ही त्यांना प्रायोरिटी देऊ नका, बट कन्सिडर तुमची रिटायरमेंटला टॉप प्रायोरिटी, बाकीच्या गोष्टी त्याच्यानंतर मग फॉलोईंग प्लॅन करा, तर तुमच्या भरपूर आयुष्यामध्ये तुमच्या भरपूरच्या अडचणी ज्या होणार आहेत त्या नाहीशा होतील. नंबर थ्री, सगळ्यात मोठी एक चूक असते ती लोकांना कटाक्षाने जाणवते आणि जी माझ्यासमोर येते की लोक काय करतात, प्रोकास्टिनेट करतात. प्रोकास्टिनेट करतात म्हणजे काय माहितीये का, फक्त चालढकल करणं. तुम्हाला सांगतो, सगळ्यांना माहिती आहे की तुमचं उद्या रिटायरमेंट आलं की तुम्हाला पैशाची मदत कोणी करणार नाही, तुमची मदत तुम्हाला स्वतःला करायची आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमच्या मुलांची ज्यावेळेस लग्नाची वेळ येईल त्यावेळेस तुम्हाला कोणी मदत करणार नाही, तुम्हाला स्वतःलाच त्या पैशांची जमवाजमव करायची. पण आपण काय करतो, टाळाटाळ करतो, आज नाही करू, रिटायरमेंटला खूप वेळ आहे, मुलांची लग्न, अरे मुलं आता तर शिकतायत, खूप वेळ आहे. मित्रांनो, हे करता करता हे करता करता आपण यांना प्रोकास्टिनेट करता करता आपण यांना इतक्या दूर किंवा इतक्या लेट आपण या गोष्टीचा प्लॅन करायला चालू करतो की नंतर यांना खरं अक्षरशः भीती वाटायला लागते. माझ्यासमोर तर कित्येक उदाहरण मी माझ्या डोळ्यासमोर पाहिलेले आहेत. लोक ज्यावेळेस माझ्याबरोबर फायनान्शियल प्लॅनिंगचा डिस्कस करायला येतात ना त्यावेळेस ते मुलांच्या एज्युकेशन बद्दल डिस्कस केल्यानंतर लोक घडाघडा घडाघडा रडतात माझ्यासमोर बसून. लोक म्हणतात, सर ही गोष्ट आम्हाला माहिती होती, पण ही गोष्ट जर आम्ही त्यावेळेस आम्हाला कोणी जर इन्सिस्ट केलं असतं ना, जबरदस्तीने मागे लागलं असतं ना, तर मे बी आज आमची मुलं चांगल्या पद्धतीने शिकू शकली असती, मे बी आम्ही आज चांगल्या पद्धतीने रिटायरमेंट कॉर्पस क्रिएट करू शकलो असता. मित्रांनो, मला सांगा, आज आपण आहे ना स्मार्टफोनच्या दुनियेमध्ये राहतोय. आजही आपल्याला गरज आहे का कोणीतरी आपल्याला आठवण करून देण्याची? कित्येक वेळेला लोक ना ही कल्पना असते पण लोक त्यांची स्वतःची जबाबदारी एक्सेप्ट करत नाहीत, प्रोकास्टिनेट करतात. प्रोकास्टिनेट केल्याने तुम्ही एक लक्षात घ्या, प्रोकास्टिनेट केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या येणार ह्या फक्त तुम्हालाच येणार आणि यातून दूर कोणी करू शकणार नाही तुमच्या अडचणी, त्या तुम्हालाच करायला लागतील. नंबर चारची चूक जी आहे ती चूक आहे, सगळी गुंतवणूक आपण काय करतो, डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये करतो. आता डेट इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय की पीपीएफ मध्ये गुंतवणूक करणं, लाईफ इन्शुरन्स मध्ये गुंतवणूक करणं, पीएफ मध्ये गुंतवणूक करणं. या गुंतवणुकी खराब आहेत का? अजिबात नाही. या गुंतवणुकी खूप चांगल्या आहेत, अगदी मस्तपैकी खूप रिलायबल गुंतवणुकी आहेत, त्याबद्दल माझं काहीच दुमत नाहीये. पण आपल्याला आता बघायला लागेल की मला रिटायरमेंटला किती वर्ष आहेत, मला पोचायचं किती वर्षी, माझ्या माझा म्हणजे आता मला थोडक्यात काय की मला आता माझा प्रवास निवडायचा आहे, माझा पल्ला तर मला कळाला की मला पोचायचंय कुठं, मग मला आता डिसाईड करायचंय मला वेळ किती आहे तिथे पोहोचण्याचा. समजा आता मला माझ्या मुलाचं लग्न करायचं आहे किंवा माझ्या मुलीचा हायर एज्युकेशनचा विषय जर करायचा आहे, तर मला हे कळायला पाहिजे की ठीक आहे बाबा, मला आजपासून दहा वर्षानंतर जर मला तिथे पोहोचायचं असेल तर मला माझ्या एक्सपेक्टेड रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटला मला सेफ असं अनुकूल असं माझी ती इन्व्हेस्टमेंट बकेट मला तिथपर्यंत केअरफुली घेऊन जाऊ शकते का? तर पीपीएफ, लाईफ इन्शुरन्स ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी कशा आहेत की ह्या सगळ्या गोष्टी ना अगदी चांगल्या आहेत, पण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट याच्या फार कमी आहेत. दुसरं, ह्याच्यामध्ये इन्फ्लेशन ऍडजस्टेड रिटर्न नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे काय, या ज्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत ह्या सगळ्या लॉक इन इन्व्हेस्टमेंट्स आहेत. कारण तुम्ही जर एक बघितलं की तुम्ही ह्या गुंतवणुकी तर चालू केल्या आणि गुंतवणुकी चालू केल्यानंतर तुम्हाला एक अनफोर्सिन इव्हेंट आला किंवा अनफोर्सिन इमर्जन्सी आली आणि अचानक तुम्हाला असं काही गरज पडली की पैशांची, तर त्यावेळेस तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडू शकत नाही आणि या गोष्टी जर तिथं थांबल्या तर कायमच्या थांबून जातात आणि आयुष्यभराचं नुकसान होतं. तर ही जर तुम्ही चूक करत असाल तर ही एक चूक टाळा. आणि पाचवी सगळ्यात महत्वाची चूक आहे की लोक काय करतात, गुंतवणूक केल्यानंतर फक्त करतात आणि सोडून देतात. They never review their investment. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, दर वर्षातनं एकदा तरी कमीत कमी ना तुमचे इन्व्हेस्टमेंट रिव्ह्यू करत जावा. तुमचे इन्व्हेस्टमेंट कसं आहे मी तुम्हाला सांगतो. समजा आता आपल्याला काही जरी होत नसेल तर एका ठराविक वयानंतर आपल्याला सांगतात ना की बाबा जस्ट फॉर एक आपल्या माहितीसाठी आपण एक कॅज्युअली डॉक्टरकडे जाऊन आपले सगळं हेल्थ चेक करून घेतो, आपण ब्लड रिपोर्ट वगैरे करून घेतो. का करून घेतो? आपण आजारी आहोत म्हणून नाही, पण आपल्याला आजार पुढे उद्भवू नये म्हणून आपण करून घेतो. सायमल्टेनियसली तुम्ही सुद्धा तुमच्या गुंतवणुकी ज्या केलेल्या आहेत किंवा तुम्हाला जिथे पोहोचायचं या गोष्टींचे तुमच्या गोल्स रिलेटेड अलाइनमेंट त्या इन्व्हेस्टमेंटच्या आहेत का नाही आणि ह्या तुम्ही प्रॉपर ट्रॅकवर आहात का नाही, ह्या तुम्ही गोष्टी तुमच्या कुठल्या तरी प्रॉपर फायनान्शियल प्लॅनरकडनं ह्या तुम्ही चेक करून घेतल्या पाहिजेत की तुम्ही राईट ट्रॅकवर आहात का नाही, का तुमच्यामध्ये ह्याच्यामध्ये काही तफावत आहे का, काही प्लस मायनस करायची गरज आहे, काही ट्वीक करायची. तुम्हाला जर यांना प्रॉपर फायनान्शियल प्लॅनर हवा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला या गोष्टींबद्दल काही कल्पना नाही तर तुम्ही माझ्याबरोबर सुद्धा वन टू वन सेशन करू शकता. पण मी जसं तुम्हाला सांगितलं की या पाच चुका ज्या आहेत या पाच चुका माझ्या कटाक्षाने माझ्या डोळ्यासमोर आल्या म्हणून मी तुम्हाला सांगितलं. कारण चुका जर आपण बघायला गेलो तर इतक्या चुका होतात की म्हणून आपल्या भरपूर काही अडचणी येतात. पण ह्या पाच चुका जर तुम्ही टाळल्या तर नक्कीच तुम्हाला एक ब्राईट फायनान्शियल फ्युचरकडे तुम्ही नक्की जाऊ शकता. तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर पटल्या असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, मित्रांना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि शिवाय तुम्ही कमेंटमध्ये हे पण कळवा की तुम्ही यार ह्यापैकी कुठली चूक करत असाल आणि ती जर तुम्हाला सुधारायची असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही आमच्याबरोबर संपर्क साधू शकता. तुम्ही दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करून आमच्यापर्यंत पोहोचू शकता.